तुम्हाला काय वाटतं गावाबद्दल?
गाव एकच नंबर आहे आमचं, काय विषय, गावात आमच्या खोकायचंच नाही कोणी. हो,
तेवढंच की आठवतं.
काय
झालो तुझ्यावर फिदा.
फिदा झाला का मग?
कशाला तू फिदा?
पोरगास का पुरगेश?
पोर.
नाव काय तुझं?
सोहम धनंजय जाधव.
आमचे एवढे मंडळ असून सुद्धा खूप एकामेकाला सहकार्य करून पुढील वाटचाल चालू आहे.
मी असं ऐकलं की तुमच्या गावाला या जिवंत देखावाबद्दल कोरेगावाकडून काही पुरस्कार भेटले.
हो, आमच्या गावामध्ये गेले किमान 2-3 असे मंडळ आहेत की त्या गावामध्ये पुरस्कार भेटलेले आहेत दरवर्षी. आता साधारण एक ज्येष्ठ नजीकच सांगायचं म्हणलं तर 2022ला koregaon ग्रामीण विभागामध्ये मग आता हे बक्षीस koregaon पोलीस स्टेशनने दिलं आम्हाला. प्रथम आणि द्वितीय क्रमांक 2022ला आम्ही jalgaon गावाने पटकवला आहे आणि 2023ला सुद्धा आम्ही प्रथम आणि द्वितीय पारितोषिक सजीव देखावामध्ये पटवलेला आहे.
एखादा डायलॉग होऊन जाऊ दे.
लाले बघू नको माझ्याकडे, तुझं दाबीनच गळा.
सांग की काय काय होतं त्याच्यात? तुला कुठला आवडला?
मला पोरींचा बारमध्ये नाचते.
आपाचा विषय हार्ड आहे, आपाकडे क्रेडिटचं कार्ड आहे, आपाच्या घरात नाही ध्यान पण आपाचा बाहेरले लाड आहे. RQ ZQ SQ गुली का धोका बुक्की टिंगुवाळा.
एखादा डायलॉग होऊन जाऊ दे तुमच्या आवडीचा.
नाव घेतलं होतं 21व्या शतकात नवर मी आम्ही decoration केलं होतं, माझ्याकडे नाव आलं होतं. गुलाबाचं फूल उन्हानं उकललं, हौसा बसली शौचाला, तिला डुकरानं ढकललं, हे नाव होतं.
तुम्ही
जळगावचं.
सगळ्या अख्ख्या तालुक्यात पंचक्रोशीत फेमस गाव jalgaon. गणपती दरवर्षीप्रमाणे आपलं जिवंत देखावा साजरा होतात.
एका वाक्यात सांगायचं म्हटलं तर गणपती टायमिंगला सगळे मंडळ एकत्र येतात.
अहो गावात काही विषयच नाही.
jalgaon गावाबद्दल म्हणजे आता गणपतीच्या सणामुळं jalgaon गाव प्रसिद्ध झाला आहे.
जरंडेश्वर पायथ्याशी वसलेल्या नदीकाठी, वसना नदीच्या काठी वसलेल्या आणि हा अत्यंत सुंदर आणि संस्कृतीने नटलेलं असं आमचं हे jalgaon गाव आहे. आणि हे ॲक्च्युली माझं माहेर आहे. मी खास गणपती पाहण्यासाठी इथे आलेले आहे.
मी <laughs> जळगावची लेक आहे आणि jalgaon गावाचा मला अभिमान आहे की गणपती हे एक म्हणजे decoration वगैरे नाही छान असतात ह्या पद्धतीने.
गणपती उत्सवात आहे नाही कुठलं राजकारण नसतं, कुठलं अमकं हे नसतं, ही पार्टी अमकं हा विषय नसतो अजिबात. आणि एकमेकाला सांगते ती, हे मंडळ त्या मंडळाचं बघायला गेलं का त्यांना सांगते तुमचं जर इथं पात्र जर हे असं करा, इथं लाईटिंग चुकतंय, असं होतंय. जरी की गणपती वेगवेगळे असले तरी जीव सगळ्यांचा एकत्र आहे, आत्मा एक आहे, असं ह्यातनं सगळ्या गावाला चित्र बघायला मिळालं.
बघूया या jalgaon गावामध्ये कसे जिवंत देखावे होतात, कोण कसा डायलॉग मारतंय, कोण कसे ॲक्शन करतंय. तर जाऊया jalgaon गावामध्ये.
jalgaon गावाबद्दल एका वाक्यात किंवा एका शब्दात काय सांगाल तुम्ही?
जर मला असं म्हणावं असं वाटतं की आपण म्हणतो की यशवंतराव पाटणे म्हणायचे की तुम्हाला जर सृष्टी सौंदर्य बघायचे असेल, कोसळता फेसळता धबधबा बघायचा असेल तर आमच्या ठोसेघरला या. तर मी तुम्हाला एवढंच सांगू शकतो की तुम्हाला जर तरुणांची एकजूट आणि संघटन कौशल्य जर पाहायचे असेल तर जळगावला आवर्जून या.
काय चाललंय भावानो?
काय नाही, हे देखाव्याचं जे आधी जे काय हे असतं ना स्क्रिप्टचं, ते ॲडजस्टमेंट चालली.
गावाबद्दल काय वाटतं तुम्हाला?
आमच्या जळगावमध्ये 10 मंडळं आहेत.
प्रत्येक विषय आम्ही समाजाला रुजल असे सांगत असतो.
की देखाव्याचं कसं आहे, आता परंपरेनुसार म्हणजे बऱ्याच वर्षापासून चालत आलेलं आहे. एक समाजाला काहीतरी एखादा चांगला संदेश द्यावा, म्हणजे नवीन पिढ्या बिढ्या कशा घडत्यात, काय होत्यात, म्हणजे देखाव्यातनं काहीतरी एक संदेश समाजाला मिळाला पाहिजे आणि तसं समाजानं वागलं पाहिजे.
गावामध्ये चांगल्या पद्धतीने देखावा सादर करतात, त्याच्यामध्ये समाज प्रबोधनपर देखावे असतात आणि ते पाहण्यासाठी पंचक्रोशीतील लोक जवळजवळ रोज हजारोंच्या संख्येने jalgaon गावाला भेट देत असतात.
यावर्षी कोणता देखावा आहे?
ह्या वर्षी आम्ही लाडकी बहीण आणि नवऱ्याला कडकी असा आमचा देखावा आहे.
सर्व मंडळे जीवन देखावा सादर करत आहेत.
decoration चालू करताना पहिले देखावाची पद्धत नव्हती, लाईटिंगचे देखावा असायचं, म्युझिक लाईट वगैरे असं होतं. पहिला देखावा आम्ही इथं कारगिल युद्धाचा केला होता. ते सगळं इलेक्ट्रिक होतं, सैनिक वगैरे, हेलिकॉप्टर, विमान वगैरे ते केलं. पहिला देखावा उत्सुकता होती सर्वांना ते. त्यामुळं मग काय झालं, प्रत्येक मंडळाला वाटायला आपलं बी काहीतरी असावं. मग असं करत करत आमचे 10 मंडळ आहेत गावात, सगळ्यांना वाटलं आपण काय करावं. मग असं करता करता एक आम्ही जीवन देखावा केला.
की सामाजिक, ऐतिहासिक आणि पारंपरिक असे देखावे सादर केले जातात, जेणेकरून समाज एकत्रित येतो आहे. आमचे एवढे मंडळ असूनसुद्धा खूप एकामेकाला सहकार्य करून पुढील वाटचाल चालू आहे.
इथे जे देखावे साजरे केले जातात किंवा समाज प्रबोधनाचं काम थोडक्यात केलं जातं इथं या 10 दिवसांमध्ये, तर याविषयी काय सांगाल तुम्ही?
याविषयी सांगायचं म्हटलं तर ही आमची 15 वर्षापूर्वीपासूनची चालत आलेली परंपरा आहे. जे आत्ताची जी संस्कृती आहे, आत्ताची जी मुलं वेगळ्या पद्धतीनं वाढत आहेत आणि आत्ताच्या पिढीला एक समाज प्रबोधनाचं कार्य करण्यासाठी आणि आपला जो वारसा आहे तो पुढील पिढीला देण्यासाठी आपली ही आत्ताची पिढी खूप चांगलं कार्य करत आहे.
पहिल्यांदा decoration संदर्भात घरातल्यांचे म्हणणं असायचं की हे काय बरोबर नाही किंवा मुलांच्यावर दबाव असायचा, परंतु जसजसं jalgaon गावाच्या विषयी बाहेरच्या गावामध्ये चर्चा व्हायला लागली किंवा लोक प्रतिसाद देऊन दरवर्षी decoration पाहायला यायला लागली, त्याच्यामधनं आईवडिलांचा पण मग परत विश्वास बसला, ही मुलं मंडळाच्या माध्यमातून समाज प्रबोधनाचं चांगलं काम करते ती, असा एक विश्वास बसत गेला ना. आता तसं काय कोण म्हणत नाही.
तर तसं म्हणायला गेलं ना तर आता लॉकडाऊनच्या नंतरनं जे आपले नाटक चालू झाले, तसं 2022ला प्रथम आणि द्वितीय क्रमांकाचं, परत 2023ला प्रथम आणि द्वितीय क्रमांकाचं बक्षीस आपल्या जळगाव गावातच आहे.
तुम्हाला असा काय एक्सपिरियन्स आला या देखाव्यातून किंवा देखावे सादर करताना लोकांच्याकडून काही?
नाही, तसं लोकांच्याकडून काय होतं, लोक इथं ज्यावेळेस बघून जाते इथं ना, आता बघा आम्ही ऐतिहासिक विषय घेतो, कधी समाज प्रबोधनाचे विषय घेतो, तर लोक जाताना आम्हाला भेटून सांगतात सगळं की तुम्ही हा विषय घेतला त्यातून थोडंसं आम्हाला परिवर्तन वाटतं या, असं लोक आम्हाला सांगून जातात, त्याचं आम्हाला समाधान भेटतं.
आणि ते कॅशिट आणून त्या कॅशिटवर मग आपण महिनाभर अगोदर, पहिलं महिनाभर अगोदर प्रॅक्टिस करायचो. कोण कलाकार नव्हतंच, म्हणजे माहीतच नव्हतं की मी कलाकार आहे म्हणून, आपल्याकडे कला असेल म्हणून. एक महिना आम्हाला लागायचा प्रॅक्टिस करायला. असं करत करत झालं की आता इतकं झालं की आता कोणाच्या सल्ल्याची गरज पडत नाही लोक ह्या म्हणतात तरुण मुलांना, स्वतःच तयार होते. आता कसं होतं माहिती आहे, एका दिवसात डायरेक्ट कॅशिट ऐकलं का नाही की डायरेक्ट स्टेजवरच उभी राहते ती. मी एक महिना लागत होता, ती एका दिवसात व्हायला लागलं. अक्षरशः ह्यात कसं आहे, एकही मुलगी भाग घेत नाही, पण असं वाटतच नाही की ह्यात मुलगी नाही म्हणून.
पोरगास का पोरगेस?
पोरगा.
नाव काय तुझं?
सोहम धनंजय जाधव.
कसं वाटतंय तुला?
छान वाटतंय, पहिल्यांदाच मी सहभाग घेतला आहे.
तू कोण आहे?
हा पोरगा.
तुला कसं वाटतंय?
चांगलं वाटतंय. चांगलं.
खरं चांगलं वाटतंय का?
हो. काय
पोरगा आहे का पोरगीस?
पोरगा.
हा?
पोरगा आहे.
तुम्हाला तिघांना कसं वाटतंय हे रोल करून तुमच्या मंडळाबद्दल?
चांगलं वाटतंय.
हा
छान वाटतंय.
छान.
रोल.
आत्तापर्यंत सगळे लेडीजचंच रोल केलेले आहेत, म्हणजे मुलीचा रोल केलेले आहेत. जवळजवळ 10वीपासून आत्तापर्यंत आता ग्रॅज्युएशन, डबल ग्रॅज्युएशन पूर्ण झालेलं आहे, तरी आत्तापर्यंत मुलीचाच रोल करत आलो आहे प्रत्येक decoration मध्ये.
काय काय महिला आज वगैरे असे बघणारच ना, त्यांच्या डोळ्यातनं पाणी येतं. असं वाटतं की आपल्या पुढं सत्यच हे पुढं चाललं आहे. इतकं सत्य समोर उभं करणं ह्या तरुण मुलांनी केलेलं आहे इथं.
म्हणजे नाही का की आत्ता आता गावामध्ये अशा परिस्थिती आहेत की मंडळांमंडळांमध्ये भांडणं आहेत.
हो,
ह्या रस्त्याचे एक मंडळ आहे, पलीकडच्या रस्त्याचे मंडळ आहे. आमचं की आमचा डीजे जोरात वाजतोय का तुमचा डीजे जोरात वाजतोय ह्याच्यावर भर असतो. तर तुमच्या गावांमध्ये मला हे आवडलं की एकोप्यानं सगळे करतात आणि दुसऱ्याला सहकार्य करतात की
आमच्या डीजे बंदी.
आमच्या डीजे पण ते दुसरी गोष्ट माहिती आहे का, आम्ही आता हे स्पीकर लावतो का नाही, तर जेणेकरून फक्त आपल्यापुरता ते आवाज राहावा, दुसऱ्याचा पलीकडे एक मंडळ आहे, त्यांना आपल्या ह्याचा त्रास नाही झाला पाहिजे. ते सुद्धा काळजी घेतात की त्यांचा आम्हाला त्रास नाही झाला पाहिजे.
बरोबर.
उलटा आवाज बिवाज आला तर ती आम्ही एकमेकाला विचारतो. आरती जरी चालू झाली पलीकडची ना, तर आम्ही इकडचं गाणं बंद करतो.
पहिल्या देखाव्यात आणि आत्ताच्या देखाव्यात काय फरक आहे?
होतीच की पहिल्याला काय ते तोडच नव्हती, कारण सगळी दर्द बरीच होती. तुम्ही कसं आहे, तुम्ही किती करताय किंवा आम्ही किती केलं आहे, त्यांचं कुठलं आहे आणि आपण त्यांच्यापेक्षा सरस कसं चाललं पाहिजे, अशी स्पर्धा लागायची पहिली. हां पहिली. आणि आता कसं आहे, इंटरेस्ट पण घेतात पण जास्त वेळ देऊ शकत नाही ती मोबाईलमुळं, असं आहे. हां.
आता मी पोलिसाचा रोल करतो आहे. माझा 2 वर्षापूर्वी नाही 3 वर्षापूर्वी हात मोडलेला, त्यामुळे मला भरती व्हायला येणार नाही. पण आता जे अंगात वर्दी घालतो आहे त्यानं विश्वास वाढतो आहे की आपण भरती होऊ शकतो.
आता मुलांचा इतका उत्साह आहे की अजिबात लाजत नाही ती. लेडीज पात्र असू द्या, कसलंही पात्र असू द्या, कोणी लाजत नाही. आता ही लेडीज पात्र केलं का नाही, हाय असं लेडीजचं पात्र घेऊन ड्रेस घालून दुसऱ्या मंडळात बघायला जाते decoration, अजिबात लाजत नाही ती. गाडीवर बसून गावात फिरायला सुद्धा लाजत नाही ती. इतकं डेअरिंग कशामुळे वाढलं की एक अभिमान आहे हा की आम्ही गावाच्या समाज प्रबोधनासाठी काहीतरी नवीन करतोया, चांगलं कार्य करतोय.
आम्ही लहान असल्यापासून हे सर्व उपक्रम चालले जातात जीवन देखावे. आणि आम्ही लहान असल्यापासून हे आमच्या पुढे जे आमच्या मोठ्यांनी जे आदर्श ठेवला आहे त्यामुळे हे आम्हाला ह्या सगळे उपक्रम करण्याची आवड लागलेली आहे. आणि जसं आधीपासून चालत आले तसं आम्ही हे पुढे जीवन देखावे चालू ठेवलेले आहेत व ते पूर्ण करण्याचा प्रयत्न आम्ही करत असतो.
बाहेरगावची लोकं इथं बघायला येतात.
बाहेरगावचे लोक येतात.
जवळजवळ रात्रीच्या 12, 1, 2 वाजेपर्यंत हे चालू असतं. आम्हाला थांबा म्हणायला लागतं का तर टायमिंग झालं आहे जावा, पण लोकं हलत नाही तिथनं.
बरोबर.
रात्रभर गाव गजबरलेलं असतं. त्यांचं जेव्हा ते बघितलं होतं ना हावभाव, डोळ्यातनं पाणी, त्यावेळी अक्षरशः आम्ही सगळे गहिवरून येतो. आपण म्हणतो का नाही लाईक आपल्याला ह्याच्या मिळतं तसं व्हॉट्सअपला वगैरे, तसं डायरेक्टच लाईक मिळतं आम्हाला ते Live like.
Live like.